तो सोशल मीडिया पर मेरी मम्मी की ये वाली वीडियो बहुत ज्यादा वायरल हो रही है, जिसमें उन्होंने मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस की वाइफ अमृता फडणवीस के बारे में कुछ गलत शब्द बोले.
बघा ह्या व्हिडिओ. काय म्हणते अंजली भारतीची मुलगी.
दीदी अंजलि भारती, आप सबको पता है कि मेरी मम्मी आम्बेडकर मूवमेंट की एक बहुत बड़ी गायिका है. मैं मानती हूँ कि उनके मुंह से शब्द गलत निकले, पर उनके दिल में वही आक्रोश था जो हर उस माँ के दिल में होगा जिसकी बेटी पर हुआ है. कल को अगर मेरे साथ भी ऐसा कुछ होता तो मेरी मम्मी ऐसे ही तड़पती, ऐसे ही बोलती. दुनिया की हर वो लाचार माँ ऐसे ही तड़पती और ऐसी ही आवाज उठाती अपनी बेटी के लिए. और इन्होंने गलत बोला या सही बोला, ये आप उन माँ बाप से जाकर पूछो जिनके बेटियों पर बलात्कार हुआ है, अन्याय हुआ है, इतने सालों तक उन्हें न्याय नहीं मिला, आज तक वो कोर्ट कचहरी के चक्कर काट रहे. मैं तो ये सोचकर हैरान हूँ कि मुख्यमंत्री के वाइफ के बारे में मेरी मम्मी ने सिर्फ एक गलत शब्द बोला, सिर्फ बोला, तो ये सब महिलाएं मेरे मम्मी का जाहिर निषेध कर रही है, रोड पर आ रही है, मोर्चा निकाल रही है, मेरे मम्मी के ऊपर चार पांच केसेस भी कर दिए. आप सब ये महिला से बस एक ही सवाल है कि आप सब लोग तब कहाँ थी जब दो दो तीन तीन साल की मासूम बच्चों पर कई सालों से बलात्कार हो रहा है, हो रहा है, उस समय क्यों आप जागरूक नहीं हुए? क्या तब आपको एक महिला, एक माँ का दर्द दिखाई नहीं दिया? तब ना इतने मोर्चे निकले, ना ही इतना आक्रोश दिखाया, ना ही इन लोगों को तब सिस्टम याद आया. तब आपके गले से आवाज कैसे नहीं निकली? पांच दिन से हमारे घर पर रोज पुलिस वाले आ रहे हैं, मेरे मम्मी को मारने की, मरने की धमकियां दी जा रही है. मतलब इस देश में गरीबों के बच्चे मरते भी है तो मरे, लेकिन एक पावरफुल इंसान के खिलाफ एक गलत शब्द भी नहीं बोल सकते. क्यों? क्योंकि उनके पास पावर है, उनकी सत्ता है, उनका राज्य है. दीदी अंजलि भारती हमारे समाज की शान है. आज कल को जाकर अगर उन्हें तो सोशल मीडिया पर मेरी
बघितला बघितला ना कसा व्हिडिओ हा? अरे, एका राजकर्त्याची, राजकारणातली एका मंत्रिमंडळातल्या बाईला अंजली भारती दीदी बोलली तर सोशल मीडिया एवढा पेटला की न्यूज रिपोर्टर जे मोदी साहेबांचे आहे त्यांनी ह्या महिलेवर महिला आयोग यांनी तक्रार केली, यांच्यावर केसेस झाल्या. मुद्दा कसा होता, काय कसा होता माहित आहे तुम्हाला? माहित आहे काय? हा व्हिडिओ पूर्ण बघा तेव्हा माहित होईल, नाही तर माहित होणार नाही. कारण कसं आहे, तुम्हाला अर्धवट नॉलेज माहित आहे, पूर्ण नॉलेज नाही. आणि अर्धी बातमी हे हानिकारक असते माणसाच्या अंगाले. पूर्ण माहिती पाहिजे तेव्हा सगळ्या गोष्टी काही करू शकतो. आणि याच्या जोरावर बोलून राहिलो मी, कोणाच्या जोरावर बोलून राहिलो? याच्या जोरावर. मी फक्त यालाच घाबरतो, मग कोणाला घाबरत नाही. मी यालाच घाबरतो, कोणाला घाबरत नाही, म्हणून सांगून राहिलो. कळलं काय? कारण हा माझा श्वास आहे, जीवन जीवन आहे, माझे हार्ट आहे, जगण्याचा अधिकार आहे माझ्या ह्या संविधान. कळलं काय?
तर अंजली भारती हे एका बुलढा सॉरी एका नागपूरच्या एरियामध्ये कार्यक्रमाला गेली होती, भीम मेळावाला गेली होती. तिथं काय झालं की आताच्या स्थितीमध्ये तुम्हाला बघूनच राहिले असेल ना, तिथं तिचं एक कार्यक्रम होता गायनाचा आणि ती अंजली दिदी तिथं काम करत असताना, गायत गायन करत असताना तिच्या मनामध्ये एक जिज्ञासा निर्माण झाली की महाराष्ट्रामध्ये चिमुकल्या मुलीवर अत्याचार होऊन राहिला, दहा ते आठ वर्षाच्या मुलीवर अत्याचार होऊन राहिला. मालेगावातली घटना तुम्हाला माहीतच आहे, लातूरमधली घटना तुम्हाला माहीतच आहे. ह्या घटनेवर तिनं पडदा टाकला नाही, तर पडद्याला बाजूला केलं, सावरलं आणि त्या घटना दाखवली, सांगण्याचा प्रयत्न केला की गरीब गरिबाच्या लेकरावर, मुलीवर अत्याचार होऊन राहिला. कुठलं केंद्र सरकार म्हणा, कुठलं राज्य सरकार म्हणा, कुठली संघटना म्हणा, कुठलं मंत्री संत्री धावून येत नाही आणि एखाद्या मंत्र्याच्या महिलेवर असं काही झालं तर सगळ्या गोष्टी लोक धावून पडतात. दादा, इथं मेन म्हणजे पॉवर, इथं मेन आहे पॉवर. गरीबाच्या मुलीवर अत्याचार कितीही झाला असाल तर महिला आयोग काही करू शकत नाही आणि तेच एखाद्या श्रीमंताच्या मुलीवर किंवा एखाद्या श्रीमंताच्या महिलेवर किंवा मंत्रसंत्राच्या महिलेवर काही गोष्ट आली तर महिला आयोग लवकरात लवकर त्यांना चव येतात आणि त्याच्यात तक्रार करतात. माझं एकच म्हणणं आहे महिला आयोगांना की तुम्ही आतापर्यंत काय कुठं गेल्या होत्या, तुम्ही आतापर्यंत कुठं गेल्या होत्या, माझं हे म्हणणं आहे. कारण <clears throat> आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी घटना घडली आहे, छोट्या छोट्या मुलीवर अत्याचार करण्यात आला, तेव्हा तुम्ही कुठं गेल्या होत्या? तुमचं तर नामोनिशान दिसलं नाही हो मला. आता मला महिला आयोग बद्दल समजलं की बाबा नाही का अमक्या अमक्या मुख्यमंत्र्याच्या वाईफवर असा असा टिपटपणा केली, एक अंजली भारतीनं अशी अशी बोलली तर तिच्यावर काय झालं तर तिला तिच्यावर तक्रार करण्यात आली, महिला आयोगाला जाग आला, तिनं महिला आयोगाने तक्रार केली आणि त्या अंजली दिदीच्या घरी जाऊन पोलीस लोक म्हणा, तिचे कार्यकर्ते म्हणा आणि मंत्रिमंडळाचे कार्यकर्ते जे काही असेल जे कोणी त्याच्या घरी धमक्या देऊन राहिल्या, मारण्याच्या धमक्या देऊन राहिल्या, हे वाईट आहे ना. काय बोलणारच एक ते बाई चुकली बोलण्यात, ते बाई चुकली बोलण्यात म्हणजे माझं एकच म्हणणं असं आहे की तिनं चांगली बोलली नाही असं नाही आहे माझं म्हणणं, ती बोलली चांगली, पण ते जिने ते शब्द वापरले, त्या अंजली भारतीनं शब्द जे वापरले हे चुकीचे वापरले, कारण निघाली होते तिचं आपा खोला तिने त्या कारणामुळे निघाला. कारण कोणालाही तिनं स्वतः तिला एक मुलगी आहे, तिला काय तिला एक मुलगी आहे आणि तुम्हाला मी सांगतो तिलाही मुलगी आहे. तिचं असं म्हणणं आहे की मा तिच्या मुलीसाठी किंवा तिच्या समाजाच्या मुलीसाठी म्हटलं नाही तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये सगळ्या मुली आहे, आई बहिणी आहेत, त्यांच्यासाठी तिनं बोलली, तिनं प्रबोधन केलं, पण ते त्या चुकीचं वाक्य निघालं की अमक्या अमक्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बायकोला अमक्या अमक्यानं केलं तर मी तिला अर्धी प्रॉपर्टी देईन आणि एवढे एवढे पैसे देईन, हे चुकीचं भाष्य केलं तिनं. आणि त्या चुकीच्या भाष्याला तुम्ही वेगळं वळण देऊ नका आणि त्याला फाटे फोडू नका, हे माझं मत आहे. कारण अंजली भारती हे गलत बोलली, अंजली भारती गलत बोलली, पण बाकीचे जे बोलली ते खरं बोलली. कारण महाराष्ट्रामध्ये अजूनही लहान लहान मुलीवर अत्याचार होऊन राहिले, लहान लहान मुली अगवा केल्या जाऊन जात आहे. त्या कारणामुळे मी तुम्हाला सांगतो की लहान मुलींवर अत्याचार होऊन राहिला, त्यांना अगवा केल्या जात आहे. तर महिला आयोग काय कुठं जात असतात हो? काय चिचीच्या झाडात चिंचा तोडा जातात का बोरीच्या झाडात बोरं झाडाला जातात? कुठं जातात? एखाद्या मंत्रिमंडळाच्या बाईवर, एखाद्या मुलीवर काही पाळी आली, कोणी अशब्द काही व्यक्ती विटंबना या टिप्पणी केली तर महिला आयोगांना जाग येतात आणि महिला आयोग लगेच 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 त्या तक्रार तक्रार करते आणि आणि त्याच्यावर दक्षता घेते. आ म्हणजे असं असं अचानक का बा? म्हणजे इथं मेन काय आहे? पॉवर. इथं पॉवर आहे. ज्याच्या हाती पॉवर असेल तर त्याला सगळ्या गोष्टी सरकार म्हणा प्रोटेक्शन देतात, सरकारचं प्रोटेक्शन. ज्याच्या हाती पॉवर नाही त्याला प्रोटेक्शन कुठलं नाही. पण आमच्या संविधानात आम्हाला मालक बनवलेला आहे, ह्या जनतेला मालक बनवलेला आहे. आणि जेवढे सरकार म्हणा, कुठलाही सरकारचे जेवढे कार्यकर्ते आहे ना, हे कर्मचारी आहे, मंत्री संत्री कोणी पण असो, हे नोकर आहे. कारण ह्या संविधानानं जनतेला मालक बनवलेलं आहे आणि जनते जनतेला मालक बनूनही जनताला लोकांनी, ज्या सरकारनी काय बनवलेलं आहे, भिकारी बनवलेला आहे, सर्वसामान्य बनवलेला आहे. कारण ह्या संविधानाने महाराष्ट्रातल्याच नाही तर भारतातल्या जनतेला मालक बनवलेला आहे आणि आणि ह्या भारतातल्या मालकालाच तुम्ही नोकर बनवलेला आहे. शर्मा वाटू द्या शर्मा. माझं एकच म्हणणं आहे, ह्या जन ह्या भारतातले जे मालक आहे, ही जनता आहे, यांच्या भरोशावर तुम्ही निवडून येता आणि त्यांच्या लेकराबायावर काही अत्याचार होते तर तुम्ही त्याची दक्षता घेत नाही, कुठला महिला आयोग धावून येत नाही, कुठली संघटना धावून येत नाही, कुठले कोणीही धावून येत नाही. आणि एखाद्या सरकारी किंवा एखाद्या कर्मचारी किंवा एखाद्या मंत्री संत्र्याच्या बाईवर किंवा आई बहिणीवर कोणी काही बोललं तर लगेच तुम्ही त्याच्यावर कारवाई करता. आ का बरं? अरे सुधरा जरा सुधरा. कारण लोकशाही या जिवंत त्या गायच्यात हुकुमशाही नाही आहे, तुम्ही हुकुमशाही वापरत आहात. माझा एकच म्हणणं आहे, सांगण्याचा दृष्टिकोन हाच आहे की माणूस चुकीचा पुतळा चुकत असतो, शब्दाने बोलल्या जाते, शब्दाने मारल्या जाते. पण माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही पण बोलता असं नाही, तुम्ही पण बोलता, पण माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही जे पाळी जी महिला का बोलली, का कारण बोलली? कारण तिचा जो काळजा जो पेटला होता, ते वातावरण पेटलं होतं. कारण महाराष्ट्रात अशा घटना घडून राहिल्या आहे. कोण्याही माऊलीले, कोण्याही आईले असं वाटते की आपल्या मुलीचं मुलीला प्रोटेक्शन मिळालं पाहिजे, आपल्या मुलीला पोलीस प्रोटेक्शन मिळालं पाहिजे, आपल्या मुलीला कुठल्याही गोष्टीचं इजा झाली पाहिजे नाही, आपल्या मुलीला कुठल्याही गोष्टीमध्ये काही प्रॉब्लेम झाली पाहिजे नाही. त्या कारणामुळे कोण्या आईला असं वाटते, त्या कारणामुळे एक आई बोलली तिथे, एक अंजली भारतीने बोलली, एक आई बोलली आणि ते एका मुलीची आई बोलली, त्या कारणामुळे तिच्या काळजात पेटलं होतं. तेच कारण मालेगावमधली घटना माहीत आहे तुम्हाला, लातूरमधली घटना माहीत आहे तुम्हाला. मग हे द तुम्ही हे डोळ्यासमोर आणा. आणि तेव्हा महिला आयोग दिसल्या नाही मला कुठंच. आणि एखाद्या मुख्यमंत्र्याच्या महिलेवर किंवा बायकोवर कोणी विटंबना केली तर तुम्ही महिला आयोग लगेच जाग्या झाल्या आणि लगेच तक्रार नोंदवली आणि त्या बाईच्या घरी जाऊ जाऊ तिथे धमकी देणं चालू झाल्या, हे झाले चालू झालं. अरे दादा, सगळ्या गोष्टी शांततेने घ्या. काय तर ती बाई ना समाज सुधारक ती बाई आहे, समाजाचं कल्याण करते, प्रबोधनकार आहे ती. बुद्ध शाहू फुलेचा वारसा आहे तिच्यामध्ये, बुद्धांचे विचार आहे, छत्रपती शाहू महाराजांचे विचार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना चालणारी बाई आहे ती. तर माझं एकच म्हणणं आहे, कारण ती एक जयभीमवाले आहे म्हणून तुम्ही तिच्यावर तिला टॉर्चर करता, असं आहे काय? अरे अरे कोणी विमानात जाऊन मरून राहिला, कोणी एसटीत बसून बसमध्ये जाऊन मरून राहिला, गाडीच्या घोडी घोडीत जाऊन मरून राहिला, कोणी पैदल चालून मरून राहिला. आपण ह्या दुनियेत जन्माला आलो आहे ना तर मरण्यासाठी आलो आहे, दुसरं काहीच नाही. जगून कोणी राहिलं नाही, सगळं जात आणि धर्म धर्म त्याच्यातूनच जगून राहिले तुम्ही. तुम्हाला जगायचं असेल तर माणूस म्हणून जगा, कारण हवेत जाऊन कोणी मरून राहिला रे, कोणी गाडी घोडीनं मरून राहिला, कोणी पैदल चालून मरून राहिला, रस्त्याने चालला तेव्हा मरून राहिला. तर मग आपण बाहेर दुनियेत मरायला आलो आहे तर जगायचं कसं? जगायचं असेल तर माणूस म्हणून जगा, हे माझं म्हणणं आहे. कळलं काय? जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय जवान, जय किसान.